दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पूर्वचे लोकप्रिय संघर्ष योद्धा आमदार माननीय राहुलभाऊ ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय माजी स्थायी समिती सभापती उद्धवबाबा निमसे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये Smile On, Sushil Eye Care, H C G, Manavata cancer hospital आणि जगदंबा हॉस्पिटल यांच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी, दंतचिकित्सा व नेत्र तपासणी शिबिरे घेण्यात आली. याचबरोबर जनकल्याण ब्लड बँकतर्फे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. याबाबत अधिक माहिती उद्धव निमसे यांनी दिली.
इथं सर्वजण डॉक्टर वर्ग नेत्र तपासणी असेल, आरोग्य तपासणी, वेगवेगळ्या प्रकारची तपासणी आपल्या सर्वांचे लाडके आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने मुन्ना कापडणीस, दिलीप भाऊ निमसे, सिद्धेश्वर अंडे आणि सर्वच मान्यवर, सर्व माझ्या भगिनी इथं शिबिर आयोजित केलेलं आहे. या मागचा मुख्य उद्देश की गेल्या निवडणुकीमध्ये आपले आमदार राहुल भाऊ यांना ब्लड कॅन्सर झाला होता आणि या ब्लड कॅन्सरवर मात करून त्यांनी परत जनतेची सेवा सुरू केलेली आहे. आणि म्हणून एक संघर्ष योद्धा म्हणून सर्व Nashik मध्ये, जिल्ह्यामध्ये त्यांचा गौरव केला जातो. पैलवान असलेला माणूस कॅन्सरवर मात करून आज प्रत्येक विभागामध्ये आरोग्य तपासणी शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. आणि हाच आदर्श घेऊन या सर्व मंडळींनी इथं जे आरोग्य तपासणी शिबिर घेतलं त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आपल्या सर्वांच्या वतीने राहुल भाऊंना दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हीच खरं त्यांच्या वाढदिवसाची त्यांना भेट आहे. आणि म्हणून नेहमी चांगले उपक्रम इथल्या मंडळाच्या, इथल्या रहिवाशांच्या माध्यमातून इथं होतात. आपण ज्या सभागृहामध्ये कार्यक्रम घेतोय हा सभागृह त्यांच्या निधीतूनच तयार झालेला आहे. आणि म्हणून हे सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय सार्थक उपक्रम त्यांच्या वाढदिवसानिमित्त राहुल भाऊंचा आपण राबवला. आपले मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिबिरासाठी माननीय उद्धवबाबा निमसे, दिलीपभाऊ निमसे, सिद्धेश्वरभाऊ अंडे, संदीपभाऊ लभडे, कैलास महाले, राजूमामा जगताप, राजेश पंडित, लक्ष्मण मगर, रोहित जगताप, अभिजित दिघावकर, किशोर वाघ, चेतन वाघ व शिवा गायकवाड प्रमुख उपस्थित होते. सदर शिबिराचे आयोजन चंद्रमौलेश्वर सेवाभावी संस्था आणि शिवमुद्रा बॉईज यांच्या वतीने करण्यात आले. या शिबिरासाठी विशेष योगदान मुन्नाजी कापडणीस आणि त्यांच्या सर्व मंडळाच्या वतीने घेण्यात आले, तर विशेष सहकार्य कोणार्क सोशल फाउंडेशन आणि शिवराज फाउंडेशन यांचे लाभले. परिसरातील सर्व माता भगिनींनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेतला. सर्वांच्या वतीने राहुलभाऊ ढिकले यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.